ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवपुत्र संघटनेच्या वतीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना. पश्चिम महाराष्ट्रात सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या शिवपुत्र संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज मंडई सांगली येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय हा नादघोष देण्यात आला.
गणपती मंदिर सांगली, सागरेश्वर मंदिर ब्रह्मानंद मठ येथे अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर सत्य संघर्ष मित्र मंडळ येथे दलित बांधव यांनी अभिवादन केले. यावेळी स्वप्नजित पाटील, मीना तिडके, रविराज जाधव, राकेश कोकरे, रामचंद्र शिंदे तसेच प्रवीण साबळे, गणेश सोनवणे, चेतन कांबळे व सर्व दलित बांधव यांनी अभिवादन केले. सागरेश्वर येथे युथ आयकॉन आकाश दादा सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली शिवविजय रॅली पार पडणार आहे.